नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला लग्नातील रुखवतासाठीचं हे सुपारीचं नवरा नवरी कसे बनवायचे आहे ते या व्हिडिओमधून सांगणार आहे. मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मोत्यांचा हवनकुंड आणि पाट कसं बनवायचं ते सांगितलेलं आहे, पण त्याच्यासोबत जे मी सुपारीचे नवरा नवरी आणि भटजी बनवले होते ते मी दाखवलेले नाही आहेत. त्यामुळे आज मी ह्या व्हिडिओमधून आपल्याला हे सुपारीचे भटजी कसे बनवायचे ते सांगणार आहे. त्यासाठी मी ह्या मोठ्या मोठ्या आकाराच्या 3 सुपाऱ्या घेतल्या आहेत, त्याचबरोबर ह्या छोट्या आकाराच्या 3 सुपाऱ्या आहेत. तर ज्याप्रमाणे भटजी आणि नवरा आणि नवरी असे आहे त्याप्रमाणे आपण ह्या एकमेकांना चिकटवून घेणार आहोत. त्याचबरोबर हे 3 नंबरचे पांढरे, 3 नंबरचे क्रीम कलरचे मोती लागणार आहेत, हे हाफ बीड्स लागणार आहेत, असे हे असे हाफ बीड्स आहेत हे लागतात. आणि आपल्याकडे जे काही डेकोरेशनचं सामान असेल ते आपण यूज करणार आहोत, जेणेकरून आपली नवरा नवरी सुंदर दिसतील. चला तर मग आता आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात पहिल्यांदा ही मोठी सुपारीवरती आपण एक छोटी सुपारी अशी चिकटवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे असा ग्लू लावणार आहे. आणि त्याच्यावरती ही बरोबर अशी सेंटरला सुपारी चिकटवणार आहे. याला चिकटायला थोडा वेळ लागणार आहे, त्यामुळे आपण हे असं साईडला ठेवून देऊया. याचप्रमाणे ह्या सगळ्या सुपाऱ्या आपण एकमेकांवरती असं चिकटवून घेणार आहोत. ही थोडी जाड सुपारी आणि बसकी आहे, याचे मी भटजी बुवा बनवणार आहे. हे असं छान सेंटरला बरोबर लावायचं आहे सुपाऱ्या आणि थोडा वेळ असं ठेवून दिल्या की त्या वाळणार आहे.
या सुपाऱ्या अशा मोठ्या मोठ्याच आहेत, पण त्याच्यातही मी वेगवेगळे आकार घेतलेले आहे. नवरीसाठी थोडी लहान आणि नवऱ्यासाठी थोडी मोठी, गुरुजींसाठी अजून थोडी मोठी, असे वेगवेगळ्या मी आकाराच्या मोठ्याच पण अशा थोड्या कमी जास्त आकाराच्या मी या अशा सुपाऱ्या घेतलेल्या आहेत. आणि ह्या अशा आता मी चिकटवून ठेवलेल्या आहेत. आता ह्या चिकटायला थोडासा वेळ लागेल, तोपर्यंत आपण आता हा एक मी कार्डबोर्डचा तुकडा घेतलेला आहे, त्याला गोल्डन पेपर चिकटवलेला आहे आणि ह्याच्यावरती मी आता हे 8 नंबरचे मोती लावणार आहे आणि ह्याची मी सप्तपदीच्या सुपाऱ्या तयार करून घेणार आहे. हा कार्डबोर्डचा तुकडा मी असा हा 4 इंच बाय 1.25 इंच असा घेतलेला आहे. हा मी 12 बाय 12 इंचाचा कार्डबोर्डचा तुकडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हे वेल्वेटचा कागद मी चिकटवून घेतलेला आहे. साईडनी लेस लावलेली आहे आणि इथे थोडंसं कुंदन लावलं आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ह्याला डेकोरेट करू शकता. तसंच हे 3 पाट मोत्यांचे मी बनवलेले आहेत, हे इथे ठेवायचे असे. आणि हवनकुंड आहे आणि हा अजून एक भटजींसाठी पाट, असे 3 पाट हवनकुंड असंही मी बनवलेलं आहे. आणि आता ही आपण इथे अशी ही सप्तपदीच्या सुपाऱ्या मांडणार आहोत. ही अशी मी सप्तपदी तयार करून घेतली. हे 8 नंबरचे लाल मोती आहेत, ते मी इथे चिकटवले आणि त्याच्यावरती एक एक खडा मी चिकटवून दिलेला आहे. अशा ह्या 7 सुपाऱ्या वाटत आहेत त्यामुळे. तर हे मी या बोर्डला चिकटवणार नाही आहे, हे फक्त मी असं साईडलाच ठेवणार आहे, कारण जेव्हा पाहिजे तेव्हा आपण असं मांडू शकतो, इतर वेळेला आपण ते व्यवस्थित बाजूला पॅक करून ठेवू शकतो. त्यामुळे मी हे असं ही सप्तपदी पण आपली तयार झालेली आहे. तर आता ही नवरी आहे, नवरी म्हणून मी हिला आता सजवणार आहे. तर पहिल्यांदा मी आता असे ते ग्लू लावला, ह्याला आता थोडा चिकटायला वेळ लागतो, हे लगेच चिकटत नाही आहे. हे पहिलं मी हे गोल्डन बीड बॉल्स आहे, गोल्डन बॉल चेन म्हणतात ह्याला. तर ही मी तिच्या गळ्याभोवती लावून घेतलेली आहे, म्हणजे असं नेकलेससारखं ते दिसतं.
ह्याचं गळ्याभोवती मी लावून घेतलेलं आहे. आता तिची लाल साडी मी तयार करणार आहे. त्यासाठी ही पण लाल रंगाची बॉल चेन आहे, तर ती मी हे अशी तिच्या भोवतीने ग्लू लावून अशी चिकटवून घ्यायची, म्हणजे ही नवरीची साडी तयार होईल. आता ह्या सुपारीच्या भोवतीने थोडा थोडा ग्लू लावून ती लाल रंगाची आपण बॉल चेन जी आहे ती चिकटवून घेणार आहोत. अशी जवळजवळ आपण अशी हिला चिकटवून घ्यायची. प्रत्येक वेळेला थोडं थोडं लावत जायचं, म्हणजे ते आपल्या हाताला नाही चिकटणार. अशी ही पूर्ण आपण ही बॉल चेन इथपर्यंत अशी चिकटवून घ्यायची. अशी मी ही लाल रंगाची बॉल चेन पूर्ण सुपारीवर चिकटवून घेतलेली आहे. तर ही लाल नवरीची साडी तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे हा नवरदेव आहे, त्यासाठी हे क्रीम कलरचे मोती आहेत, हे आपण या सुपारीभोवती त्याचा ड्रेस म्हणून लावून घेणार आहोत. आता हा आपला काळा रीळ आहे, मशीनचा जो दोरा असतो त्या दोऱ्याचं हे काळ्या रंगाचं मी रीळ घेतला, त्याचे असं दोरे कापून घेऊन मी हे असं नवरीला चिकटवलेलं आहे. इथे आंबाडा तयार केला आहे आणि इथे पुढे असं हे असं चिकटवून घेतलेले आहेत. असा आंबाडा पण इथे तयार केला आहे. ह्या रिळाच्या साहाय्याने काळा दोरा आहे तो लावून मी असे केस तयार केली तिची. आता इथे आपण त्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी हे पांढरे हाफ बीड्स मी घेतलेले आहेत. आता इथे बरोबर मध्यभागी मी थोडासा ग्लू टाकणार आहे आणि त्याच्यावरती हा हाफ बीड चिकटवणार आहे. असं पूर्ण सगळीकडून मी असं हा बीड लावून घेणार आहे. म्हणजे हे असं गजऱ्यासारखं दिसतं. आता ह्या साईडने पण लावून घ्यायचे. असा तिचा हा गजरा आणि हे इथे मध्ये कुंदन लावून असा आंबाडा मी तयार केलेला आहे. हे जर आता वाळावं लागतं, नाही तर मग ते एक एक असंच पडून जातं, त्यामुळे मी जरा साईडला ठेवते. आता हा पांढऱ्या मोत्यांचे हे आपण भटजी तयार केलेले आहेत. त्यांना पांढरा ड्रेस घातलेला आहे, तर त्यांना पण ह्या काळ्या दोऱ्याने अशी त्यांची हे मी हे शेंडी काढलेली आहे अशी.
हा इथे असा गोल दोराच चिकटवून घेऊन तो असा थोडासा मागे सोडलेला आहे. अशा प्रकारे ह्यांचं पण केसांचं आता हे पूर्ण झालेलं आहे. नवरदेवाला मी क्रीम कलरचे मोती वापरलेले आहे तिथे आणि त्याला पण आता असा क्रीम कलरचा हा ड्रेस तयार झालेला आहे. तर इथे मी आता असे थोडेसे छोटे छोटे कुंदन चिकटवणार आहे, म्हणजे जेणेकरून ते असे बटणं दिसतील त्या ड्रेसची. आता ह्या साईडनी मी इथे असे हे कुंदन लावून घेणार आहे, म्हणजे ते बटनासारखे दिसेल. अशी मी कुंदन लावून घेतलेले आहे तिथे आता. तर हा असा कागद, याच्यापासून मी ही नवरदेवाची अशी टोपी बनवलेली आहे. हा कागद आपल्याला आहे ना, आपण जेव्हा नवीन शर्ट म्हणा ड्रेस काहीतरी घेतो त्यावेळेला त्याच्या आतमध्ये असतो. तर मी हा एक कागद असं जपून ठेवला होता की कधीतरी उपयोगी येईल आणि तो मला आत्ता उपयोगी आलेला आहे. साधारण पाव इंचाचा अशी मी इथे ही अशी पट्टी कापून घेतली. आपल्या सुपारीच्या आकारातच त्याचं डोकं म्हणजे ते माप घेऊनच करायचं आहे आणि त्याला असं फोल्ड असं गोल करून मी इथे असं चिकटवून घेतलेलं आहे आणि मग त्याला असा शेप दिला हा. आणि मग ह्याच असा टोपीचा आकार दिल्यानंतर इथे चिकटवून घेतला असा आणि मग तो ह्याच्या कागदावर ठेवून असं छान ह्या आकारात कापून घेऊन ते असं इथे चिकटवून घेतलं मी वरच्या साईडने. अशा रीतीने ही आपली टोपी तयार झालेली आहे. आता हिला आता आपण तर असा हा आपला सुपारीचा नवरा नवरी आणि गुरुजी आपले हे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता, ही अतिशय सुंदर अशी नवरी आपली दिसत आहे. त्याचं हे मी इथे कार्डबोर्डवरती गोल्डन पेपर चिकटवला आहे आणि मग ते हे सुपारीची जी नवरी केली ती त्याच्यावर चिकटवलेली आहे आणि मग ते असं मी पाटावर ठेवलं आहे, कारण की हा पाट जर डायरेक्ट चिकटवला तर एकतर म्हणजे फक्त ह्याच्यासाठीच वापरता येईल. आता ह्या पाटाचा तुम्ही दुसऱ्या कशासाठी पण उपयोग करू शकता, म्हणून मी हे असं इथे चिकटवलेलं आहे. त्याचबरोबर हा आपला नवरा नवरोजी तयार झालेले आहेत, त्यांना असे मुंडवळ्या केलेल्या आहे, टोपी केलेली आहे. हे सगळं मी फक्त चिकटवून केलेलं आहे, कुठेही विणलेलं नाही आहे. ह्या सुपारीभोवती हे मी क्रीम कलरचे मोती चिकटवलेले आहेत. हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे कसं चिकटवलेलं आहे, थोडंसंच दाखवलं आहे पण त्याच्यावरनं तुम्हाला अंदाज येईल. हे भटजी बुवा आपले तयार झालेले आहे, त्यांना मी पांढरं घातलेलं आहे. अशी शेंडी वगैरे यांची छान आलेली आहे. आणि स्केच पेन मी तिघांनाही नाकडोळे काढलेले आहेत. अशा प्रकारे हे आपले सुपारीचे नवरा नवरी तयार झालेले आहे. ही सप्तपदी पण मी मोत्यांची केलेली मगाशी दाखवली आहे. 8 नंबरचे लाल मोती मी इथे चिकटवले आणि त्यानंतरती एक एक खडा चिकटवून दिलेला आहे. आणि हे जे हवनकुंड आहे आणि हे मोत्याचे पाट आहे हे कसे बनवायचे तर ह्याचा मी वेगळा व्हिडिओ तयार केलेला आहे. त्याची लिंक वाटलं तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, म्हणजे तो पण तुम्हाला बनवता येईल. अशा प्रकारे हा आपला रुखवतासाठीचा नवरा नवरीचा होमकुंड आणि सप्तपदीचा सेट तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर ह्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.